हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलला अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला पूर्वतयारी न करता झटपट असा नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता किंवा स्टार्टर म्हणूनसुद्धा खाऊ शकता. भरपूर असं प्रोटीन आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. तर खूप आपल्याला जाडसुद्धा नाही कट करायचे. इथं मी दाखवते एकदम बारीक पातळ असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला बटाटे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटे आपले कट करून झालेले आहेत. तर मी ते 1 ते 2 पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बटाटे धुवून झाल्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी 1 चमचा छोटा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला 70 ते 80% बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित मी तेलामध्ये छान असा परतून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर बटाटा तेलावर व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत छान आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटा शिजतोय तो पण एका साईडला आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी अंड घेतलेलं आहे. तर आपल्याला अंड फोडून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 अंडी घेतलेली आहे. तर आपल्याला 2 अंडीसुद्धा फोडून घ्यायची आहेत. तुम्ही अगदी मुलांना छोट्याशा भुकेसाठी सुद्धा ही रेसिपी करू शकता, अगदी झटपट होणारी आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा अंडी फोडून घेतलेली आहे. तर साईडला पाहू शकता तुम्ही 2 वाट्या घेतलेल्या आहे मी. तर आपल्याला अंड्याचा तो मधला भाग आहे पिवळा, तो दोन्ही वाट्यांमध्ये काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप सोप्या पद्धतीने दाखवली ही रेसिपी आणि अगदी झटपटसुद्धा होते आणि तेवढीच रुचकरसुद्धा होते. तर इथे मी दोन्ही वाट्यांमध्ये काढून घेतलेला आहे मग अंड्याचा पिवळा भाग. तर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही मिरची पावडर घातली तरी काही हरकत नाही. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक लक्षात घ्यायचं, आपण बटाटा शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर इथे आपल्याला अगदी चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. तर ते मिक्स करून झालेलं आहे आपल्या अंड्याचं. तर साईडला आपला बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर बटाटा एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे.
इथे मी एका प्लेटमध्ये बटाटा काढून घेते. बटाटा आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेला आहे. बटाटा थोडासा थंड झाला की आपल्याला जे अंड्याचा व्हाईट होतं त्याच्यामध्ये बटाटा आपल्याला मिक्स करायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित बटाटा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित ते तव्याला आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तेल तव्यावर व्यवस्थित पसरल्यानंतर जे आपलं मिक्स केलेलं बेटर होतं ते तव्यावर घालायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीची साईज असती तेवढ्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर इथे मी 2 करून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित झाल्यानंतर जे आपला अंड्याचा मधला भाग होता पिवळा तो त्या आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर दोन्हीही अंड्याचे भाग आपले ठेवून झालेले आहेत. तर चवीपुरतं आपल्याला परत थोडंसं मीठ घालायचं आणि मिरे पावडर घालायची आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ आणि मिरे पावडर घातलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी बारीक गॅसवर एकदम छान असं खरपूस एका साईडने करून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ह्याच पद्धतीने करा, अजिबातसुद्धा फसणार नाही याची 100% गॅरंटी मी देते. तर पाहू शकता व्यवस्थित आपलं अंडसुद्धा वरती शिजलेलं आहे आणि खालूनसुद्धा पाहू शकता एकदम खरपूस असं ते भाजल्या गेलेलं आहे. कमी तेलाची ही रेसिपी आहे म्हणून म्हणते आवर्जून करा, सगळेजणच आवडीने खातील. तर एका प्लेटमध्ये ते मी काढून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही छान असं खरपूस खालनं भाजलेलं आहे. खायला तर खूप अप्रतिम असं लागतं. तरी ते दाखवते मी तुम्हाला, कट करूनसुद्धा दाखवते. खूप छान लागते ही रेसिपी, नक्की आवर्जून करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.